लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी नांदवळ धरणात पाणी सोडल्याने उत्तर कोरेगाव तालुक्यातील नागरिकांनी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे आभार मानले. त्याच पद्धतीने ऐन उन्हाळ्यात खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी उत्तर कोरेगाव तालुक्यातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवल्याने आनंदोत्सव साजरा करण्यात आला. याबाबतचा घेण्यात आलेला हा आढावा.
आपल्या उत्तर कोरेगावच्या वतीने मी प्रथमतः जलनायक खासदार श्री रणजितदादा नाईक निंबाळकर यांचं प्रथमतः मी आभार व्यक्त करतो. दादांनी झिरो पॉईंट बावन्न टी एम सी पाणी उत्तर कोरेगावला दिल्यामुळं उत्तर कोरेगावच्या येणाऱ्या सत्तावीस एप्रिलला ते पाणी नांदवळ धरणात सोडलं जाणार आहे आणि नांदवळ धरणात पाणी सोडल्यामुळं सुळशी, नायगाव, नांदवळ आणि पिंपळ बुद्रुक आणि परिसरातील पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न हा आता सुटणार आहे. त्यासाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादांनी हा प्रश्न प्रामुख्यानं पिण्याच्या पाण्याचा आता तातडीनं सोडवला आहे. उत्तर कोरेगावमध्ये वसना योजनेच्या मार्फत जे योजनेच्या मार्फत पाणी दिलं जाणार आहे, आसनगाव, अनपटवाडी, राऊतवाडी, वाघोली, सोनके, करंजखोप, चवणेश्वर, मोरबेल ह्या भागाला जी पाणी मिळणार आहे ते सत्तावीस एप्रिलला जी पाणी सोडलं जाणार आहे त्यातून ह्या संपूर्ण गावातील तलाव भरणं, ओढ्याला पाणी सोडणं यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि ते पाणी सत्ता येणाऱ्या आवर्तनामध्ये मिळणार आहे. त्याबद्दल उत्तर कोरेगावच्या वतीनं आणि संबंधित या संपूर्ण गावच्या वतीनं शेतीचा आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे म्हणून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं या भागाच्या वतीनं आभार मानतो. आणि हा भाग आतापर्यंत पाण्यापासून वंचित राहिला आहे आणि ह्या भागाचा पिण्याचा आणि शेतीचा पाण्याचा प्रश्न खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सोडवल्यामुळं ह्या भागातील प्रचंड मताधिक्य खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना मिळणार आहे. ह्या भागाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी शब्द
आज या ठिकाणी देशभरामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये सर्व देशातील वातावरण तापलेले असताना माढा लोकसभा विधानसभा मतदारसंघ माढा लोकसभा मतदारसंघामध्ये अतिशय अटीतटीचा सामना सुरू होताना दिसत असला तरी माननीय जलनायक खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी या लोकसभा मतदारसंघामध्ये पाण्याविषयी भरपूर काम केलेले असल्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघातील सर्वच महायुतीचे कार्यकर्ते त्यांचे ऋणी आहेत. तसेच उत्तर कोरेगावमधील पिंपळी बुद्रुकचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार गटाचे कार्यकर्ते आणि शिवसेनेचे कार्यकर्ते आणि आम्ही सर्वच जण खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे आभार मानतो.
माननीय खासदार श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर आत्ता माढा लोकसभेचे अ, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, अ, विद्यमान खासदार यांची उमेदवारी जाहीर झाली आणि त्यानंतरनं एक लाट उसळली, अ, जनलोट त्यांच्या मागे आहे. निश्चितच मला खात्री आहे की आमच्या उत्तर कोरेगावचा जो पाणी प्रश्न त्यांनी सोडवला आहे त्यात त्याच्या अ, त्यांना रिटर्न गिफ्ट म्हणून निश्चितच त्यांना अ, भरघोस यश उत्त यश मिळेल, उत्तर कोरेगावातून बहुमत मिळेल याची मी खात्री देतो.